नमस्कार. मराठी सृष्टीतील कलरफुल अभिनेत्री म्हणून पूजा सावंत यांना ओळखले जाते. आपल्या अभिनयाने सिनेसृष्टीत स्थान मिळवणाऱ्या पूजा सावंत यांच्या काहीच महिन्यांपूर्वी लग्न झालं आहे. मात्र लग्नाच्या अवघ्या थोड्याच दिवसात तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, पूजाचं प्राणीप्रेम लपून राहिलं नाही. पूजाजवळ असणाऱ्या लाडक्या मांजरीचं दुःखद निधन झाले आहे. तिच्या जवळच्या बेला मम्मा या मांजरीने या जगाचा निरोप घेतला. पूजाने भावूक करणारी पोस्ट नुकतीच शेअर केली आहे. तुझ्याशिवाय माझं आयुष्य आता तसंच राहणार नाही. मला प्रत्येक क्षणी तुझी आठवण येईल. तू माझं आयुष्य प्रकाशित केलं होतंस. आता मला सगळीकडे अंधार दिसत आहे. मी तुला पुन्हा भेटेन. Rest in peace. अशी हृदय पिळवटून टाकणारी पोस्ट तिने केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे पूजा सावंत हिच्या मांजरीला भावपूर्ण श्रद्धांजली.